मंगल दिवसाची पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. नम सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका विनायक पटेल. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझ्या बालमित्रांनो, मी तुम्हाला पंधरा ऑगस्ट विषयी काय चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस भारताचा अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा होत आहे. हा दिवस देशभरात उत्साहात साजरा केला जातो. आजच्या दिवशी प्रत्येक भारतीयांसाठी अत्यंत अभिमानाचा आणि गौरवाचा दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळाले. हा दिवस केवळ तारीख नसून आपल्याला बलिदानाचा साक्षीदार आहे. हा दिवस आपल्याला जबा म्हणजे आपल्याला जबाबदारीची जाणीव होते. स्वातंत्र्याचा अर्थ फक्त राजवटीतून मुक्त होणे एकदाच नाही, तर आपल्याला देशाची एकदा प्रगती जपण्याची जबाबदारी घ्यायला हवी. चला, आपण सर्वजण मिळून एक प्रार्थना करूया की आपण आपल्या देशाला आणखी आणखी समृद्धी आणि शक्तिशाली बनवू. जाता जाता एवढेच म्हणेन की उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांनी भारत देश घडविला, नतमस्तक मी त्या सर्वांनी भारत देश घडविला. शेवटी मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते व माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.